नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ते धनगर बांधवांच्या वतीने आरक्षणाच्या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते आज माझ्या निवासस्थानी या ठिकाणी येऊन त्यांनी निवेदन देऊन आपल्या मागण्या आरक्षणाच्या संदर्भात मागितलेल्या आहेत आणि या मागण्या मागत असताना मी त्यांना सांगितलं की निश्चितपणे आपल्या या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी नक्कीच समाजासोबत त्यांच्या मागण्यांसोबत त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि या मागण्या घेऊन सरकारकडे जे आपण आता सरकारचं लक्ष वेधलेलं आहे यातून या बाबी सगळ्या कायद्यामध्ये कशा बसवल्या जातील किंवा कायद्यात कशा बसतील याचा विचार करून नक्कीच मुख्यमंत्री महोदय धनगर समाज बांधवांना न्याय देण्यासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी निर्णय घेतील. आणि हे जे काही प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला लढावं लागणार आहे त्यासाठीचा जो काही अहवाल तयार करावा लागणार आहे हा अहवाल त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून स्वीकारला जावा आणि त्यावर कुठल्याही प्रकारच्या त्रुट्या निघू नये यासाठी नक्कीच कायदेतज्ञांचा सल्ला आपल्याला घ्यावा लागेल. आणि म्हणून विशेष समिती, त्यानंतर शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय हे वरिष्ठ बसून त्यावर निर्णय घेतील आणि समाजाला न्याय देण्याचं काम करतील.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रतिनिधीच्या घरासमोर, बंगल्यासमोर संबंध धनगर समाजाच्या वतीनं चालू असलेलं जालना जिल्ह्यातील धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या निमित्तानं आमचे प्रदीप बोर्डे साहेब, दीपक भाऊ बोराडे यांनी जो आरक्षणासाठी जो लढा चालू केलेला आहे आणि त्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे, 13वा दिवस आहे. या निमित्तानं या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या बंगल्यासमोर जाऊन सर्व तालुक्यातील धनगर समाजांनी अनेक वर्षापासून असलेला हा प्रश्न प्रत्येक वर्षी प्रत्येक सरकार बदलत गेले की हा प्रश्न वेगवेगळा उभा राहतो. 50 वर्षापासून हा धनगर समाज ST आरक्षणासाठी लढत आहे, परंतु अनेक सरकार येऊन गेली, परंतु मागच्या काळामध्ये 2014मध्ये आता असलेले राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 2014मध्ये संबंधित धनगर समाजाला STमध्ये तुमचा समावेश करून तुम्हाला STचं सर्टिफिकेट देऊन तुम्हाला आरक्षण देऊ असं आश्वासित त्यांनी केलं आणि त्यानंतर परत एकदा या जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाले आणि त्यानिमित्तानं 10 वर्षापासून त्यांच्याही पाठीमागे आमचा हा लढा सुरू आहे. या आरक्षणाच्या निमित्तानं आपल्या भोकरदनचे माननीय संतोषजी दानवे साहेब यांच्यासुद्धा बंगल्यासमोर आज सर्व तालुक्याच्या वतीनं या ST आरक्षणामध्ये आमचा समावेश व्हावा आणि आम्हाला लवकरात लवकर STचं आरक्षण द्यावं या हक्कासाठी सर्व तालुक्यातील धनगर समाज या ठिकाणी आहे. शासनाला आम्ही एवढी विनंती करतो की आमच्या भोळ्या बाबळ्या समाजाचा तुम्ही अंत पाहू नये. जर या उपोषणाच्या नंतर जर परत जर समाज जर जागृत जास्तीत जास्त जर झाला तर हा समाज मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. म्हणून आम्ही नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्व धनगर समाजाच्या वतीने अशी विनंती करतो की आमच्या दीपक बोचोचे उपोषण जालन्याला चालू आहे, या उपोषणासंबंधी लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर चर्चा करून हा ST आरक्षणाचा विषय संपवावा अशीच मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि या धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी थांबतो.